आर्यवैश्य महिला महासभा तालुका भद्रावतीच्या वतीने स्थानिक जिल्हा परिषद कन्या शाळा भद्रावती येथील लहान मुलांना खाऊचे तथा शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आर्यवैश्य महिला महासभा भद्रावती तालुका अध्यक्ष धनश्री गुंडावार होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळेच्या मुख्याध्यापिका सौ तुमराम मॅडम, शारदा गुरुले मॅडम, सचिव भाग्यश्री दैदावार, ज्योती गुंडावार, मानसी बोटुवार आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी आर्यवैश्य महिला महासभा भद्रावती तालुका अध्यक्ष धनश्री गुंडावार यांनी आर्यवैश्य महिला महासभेच्या कार्याची माहिती दिली. त्यानंतर उपस्थित विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते जीवनावश्यक वस्तूंचे तथा शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. तसेच भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांना छत्रीचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात देशभक्तीपर गीत सहसचिव सौ अस्मिता झुलकंटीवार यांनी गायले आणि समारोप राष्ट्रगीताने झाला. यावेळी आर्यवैश्य महिला महासभा भद्रावती अध्यक्ष सौ धनश्री गुंडावार, सचिव सौ भाग्यश्री दैदावार, कोषाध्यक्ष सौ ज्योती गुंडावार, सहकोषाध्यक्ष सौ मानसी बोटुवार, सहसचिव सौ अस्मिता झुलकंटीवार, सर्व मेंबर्स श्रीमती रेखा गुंडावार, सौ वंदना गुंडावार, सौ अर्चना सिद्धम सेट्टीवार, सौ सारिका गुंडावार, सौ करुणा पत्तीवार, सौ सारिका पद्मावार, सौ गायत्री मद्दीवार आदी उपस्थित होते. उपसंपादक सुनील दैदावार, Buletine News, भद्रावती.